C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
काँग्रेसच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. काँग्रेसने आर्थिक नीती बदलण्यापेक्षा जाती आणि धर्मात भेद निर्माण केले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. काँग्रेसच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर रशियाच्या धर्तीवर जे आर्थिक मॉडेल काँग्रेसने अवलंबलं ते चुकीचं ठरलं, अशी टीका केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मिरज आणि विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारसभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी बोलत होते. यावेळी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी मंत्री अजितराव घोरपडे, भाजपाच्या नेत्या नीताताई केळकर, जनसुराज्यचे नेते समित कदम, आर पी आयचे युवा जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र चंडाळे यांच्यासहित महायुतीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काँग्रेसने आर्थिक नीती बदलण्याच्या पेक्षा धर्मात भेद निर्माण केले आणि त्याचमुळे देशाची प्रगती होऊ शकली नाही, असं सांगून नितीन गडकरी पुढे म्हणाले, काँग्रेसने राज्यघटनेची ऐशी तैशी केली, तेच आता घटना घेऊन आमच्या विरोधात आग ओकत आहेत. तुम्ही योग्य निर्णय घेऊन पक्ष योग्य व्यक्ती निवडला म्हणून पाणी आलं आणि रस्तेही झाले. माणूस हा जातीने नाही तर गुणाने मोठा असतो. जातीयता, अस्पृश्यता समोर नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झालं पाहिजे, असंही नितीन गडकरी यांनी यावेळी म्हटलं आहे. नितीन गडकरी म्हणाले, आतापर्यंत सांगली जिल्ह्याला बारा हजार कोटी दिलेले आहेत. आम्ही निवडून दिले नसते, आमचे राज्य आले नसते तर सांगली जिल्ह्यातील बारा हजार कोटीची कामे झाली असती का? तुमच्या जिल्ह्यात नेत्यांची कमी होती का? केंद्रात काय सांगली जिल्ह्यातील कमी मंत्री झाले होते का? मग टेंभू म्हैसाळ योजना पूर्ण का झाल्या नाहीत, असा सवालही नितीन गडकरी यांनी यावेळी उपस्थित केला. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.
आवश्यकता आहे तेवढी पिकांकरता, आपल्या गावाच्या विकासाकरता पाणी आवश्यक आहे. आणि विशेषतः मी ज्या भागात आलो त्या ठिकाणी पाण्याची खूप समस्या आहे. मी स्वतः वीस वर्षापासून जलसंवर्धनाच्या कामामध्ये सातत्याने काम करतो. मला नऊ डॉक्टरेट मिळाले, डिलिट्स मिळाले. त्यापैकी पाच डिलीट ज्या आहेत त्या कृषी विज्ञानावर आहेत. आणि मी पण चार साखर कारखाने चालवतो, पण तुमच्यासारखं हिरवं नाहीये आमच्याकडे. तुमच्याकडे सगळं छानच छान आहे. मी नेहमी म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रात ऊस लावणं आणि साखर कारखाना चालवणं म्हणजे मेरिट मधल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे. मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लास मध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आहे आणि विदर्भ म्हणजे शंभर टक्के नापास झालेल्या शाळा आहे. त्यामुळे खडकावर डोकं आपटण्याचाच कार्यक्रम आहे.
पण यावेळी विशेष रूपाने मी जलसंवर्धनामध्ये विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारत राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून मोठी कामं केली. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा आणि चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात ही चळवळ खऱ्या अर्थाने राबवण्याची गरज आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की यावेळी मी एक हजार अमृत सरोवर महाराष्ट्रात फुकट बांधले, एक पैसा खर्च मागे न घेता. अनेक नदी नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण केलं. अनेक ठिकाणी धरणाची माती काढून रस्त्यात वापरली, तलावाची माती काढून वापरली, त्यामुळे वॉटर स्टोरेज वाढलं. तेवीसला केलं होतं. मला आनंद आहे की हे काम आता सध्या जोरात सुरू आहे आणि जवळपास चाळीस टक्के पूर्ण झालं आहे. कारण या रस्त्यामुळे सांगली जिल्ह्यातले लोक बरेच वेळा मला भेटले की या कामाची आठवण करून द्यायची. सगळ्यात महत्त्वाचा हा पंचावन्न हजार कोटी रुपयाचा नवीन रस्ता आम्ही मंजूर केलेला आहे आणि त्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. हा रस्ता या ठिकाणाहून पुणे रिंग रोड पर्यंत येणार आहे आणि त्यानंतर पुणे ते बंगलोर आठशे किलोमीटर हा जो हायवे आहे हा पॅरलल बंगलोरचा आहे आणि मुंबई पासून बंगलोर सहा तासात पूर्ण होईल असा आमचा प्रयत्न आहे. या रस्त्याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की हा ग्रीनफील्ड आहे, म्हणजे आता एक्झिस्टिंग रस्ता नाही आहे, हा नवीन रस्ता तयार होणार असल्यामुळे मुंबई ते बंगलोर याच्यामधलं अंतर देखील कमी होणार आहे. याची जी लांबी आहे अठ्ठावीस किलोमीटर पुण्यामध्ये आहे, साताराला एकशे चार किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे.